ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. ज्ञानेश्वरीच्या अकराव्या अध्यायाचं समालोचन, प्रस्तावना भाग दुसरा. श्रवणाचं महात्म्य. या त्रिवेणी संगमात श्रोत्यांनी स्नान कसं करावं ते सांगण्याच्या निमित्तानं त्यांनी श्रवणाचं महात्म्य, गुरुवंदना व मराठी भाषेविषयीचा अभिमान या गोष्टी स्पष्ट केल्या आहेत. या त्रिवेणी संगमात स्नान करायचं म्हणजे एकाग्रतेने श्रवण करायचं. नदीला घाट बांधलेला असेल तर नदीमध्ये स्नान करणं शक्य होतं. एरवी त्या नदीच्या वेगवान प्रवाहात उभं सुद्धा राहता येणार नाही. तसा हा अध्याय म्हणजे त्रिवेणी संगम आहे व संस्कृत भाषेमुळे त्या नदीत प्रवेश करणं सहज शक्य नाही. म्हणून या या नदीमध्ये प्रवेश करण्यासाठी मराठी भाषेचा घाट बांधलेला आहे. त्यामुळे त्यात प्रवेश करणं सहज शक्य झालेलं आहे. हा घाट बांधण्याचं श्रेय हे सद्गुरू निवृत्तीनाथांचं आहे, कारण त्यांच्या आज्ञेने ज्ञानदेव गीतार्थ स्पष्ट करत आहेत. त्रिवेणी संगमात ज्याप्रमाणे स्नान करून मनुष्य पावित्र्य प्राप्त करतो व प्रयाग माधवाचं दर्शन घेतो, त्याप्रमाणे या अध्यायाचं श्रवण करून विश्वरूप माधवाचं दर्शन घ्यायचंय आणि पापरूपी संसाराला तिलांजली द्यायची. अकराव्या अध्यायाचं महत्व व अर्जुनाचं भाग्य. ज्ञानदेव या अध्यायाला भगवंतांच्या विश्रांतीचं ठिकाण म्हणत आहेत. विश्वरूपाचं दर्शन श्रीकृष्णाने अर्जुनाला घडवलं ते अक्षर पुरुषाचंच दर्शन होतं. मनुष्य आपल्या घरी विश्रांती घेत असतो. अक्षर पुरुषातून सगुण साकार रूप प्रकट होतं व त्यातच पुन्हा ते विलीन होत असल्यामुळं व या अध्यायातच ते अक्षर पुरुषाचे रूप प्रकट झालेले असल्यामुळं ज्ञानदेव या अध्यायाला भगवंतांच्या विश्रांतीचं ठिकाण म्हणतात. आणि अशा या विश्रांतीच्या ठिकाणी सुद्धा अर्जुन प्राप्त झालेला असल्यामुळं ज्ञानदेव अर्जुनाला भाग्यवान म्हणतात. जणू तो भगवंतांना हलवून जागे करून त्यांच्याकडून ज्ञानग्रहण करत आहे. मराठी भाषेचा अभिमान. अर्जुन जसा भाग्यवान आहे तसेच या ज्ञानेश्वरी ग्रंथाचे श्रोते पण भाग्यवान आहेत. कारण मुळात गीता संस्कृतमध्ये असल्या कारणानं सर्वसामान्य मानवांना समजण्यास कठीण झाली होती. पण ज्ञानदेवांचे गुरु निवृत्तीनाथ यांनी या गीता गंगेला मराठी भाषेचा घाट बांधल्यामुळं ती सर्वांना सेव्य झालेली आहे. सगळ्यांनाच तिचा आस्वाद घेणं सुकर झालेलं आहे. म्हणून श्रोते सुद्धा भाग्यवान आहेत. अर्थातच हे भाग्य तेव्हा फळेल जेव्हा श्रोता एकाग्र चित्तानं या ग्रंथाचं श्रवण करेल. म्हणून ज्ञानदेव सलगेची विनंती करत आहेत की तरी अवधान दिजे सज्जनी तुम्ही.
ज्ञानदेवांचा विनय. नंतर ज्ञानदेवांनी गीता ग्रंथावर भाष्य करण्याची आपली पात्रता नसून सुद्धा श्रोत्यांनी तो ग्रंथ आईबापाच्या मायेने गोड मानावा असं सांगून आपला विनय प्रकट केलेला आहे. हे सारस्वताचे गोड तुम्हीची लाविले जी झाड, हे सारस्वताचं झाड आपणच लावलेलं आहे असं म्हणून त्यांनी या ग्रंथाचं कर्तृत्व सुद्धा श्रोत्यांच्याच पदरात घातलेलं आहे. आता श्रोत्यांनी त्या झाडाला अवधानरूपी जल घातले म्हणजेच ज्ञानदेव काय सांगतात इकडे श्रोत्यांनी लक्ष दिलं की ते झाड पूर्णपणे नवरस फुलांनी बहरेल आणि अर्थरूपी रसाळ फळे त्याला लागतील असा त्यांनी काव्यात्मरित्या आपला भाव प्रकट केलेला आहे. अशा प्रकारे श्रोत्यांशी संवाद साधून पुन्हा एकदा त्यांनीच आपल्याकडून गीतार्थ वदवून घ्यावा अशी श्रोत्यांना त्यांनी विनवणी केलेली आहे. नंतर त्यांनी गीता प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितली म्हणून गीता ग्रंथाची स्तुती केलेली आहे. वेद हे परमात्म्याचे निश्वसित आहेत तरी त्यांना प्रामाण्य प्राप्त झालेले आहे. मग गीता ही तर भगवंतांनी प्रत्यक्ष सांगितलेली असल्यामुळं तिचं महत्व जास्तच आहे. बाप बाप ग्रंथ गीता जो वेदी प्रतिपाद्य देवता या ओवीवर गीता सुगीता कर्तव्या या श्लोकाची छाप आहे. अर्जुनाच्या मनातील आंदोलन. नंतर त्यांनी अर्जुनाच्या मनातील आंदोलन वर्णिलेली आहेत. गीतेत अर्जुनाने भगवंतांना आपला मोह नष्ट झाला असं सांगून त्याने लगेचच त्यांना विश्वरूप दाखवण्याची विनंती केलेली आहे. पण ज्ञानदेवानी अर्जुनाच्या मनातील आंदोलन वर्णन केलेली आहेत. त्यांच्या अर्जुनाला सुद्धा विभूती योग ऐकून श्रीकृष्ण परमात्म्याचे सर्व व्यापित्व कळलं असलं तरी ते त्याला प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहण्याची इच्छा झाली आहे. पण तो आपली इच्छा एकदम प्रकट करत नाही. ही गोष्ट विचारावी की नाही याबद्दल मनात खूप विचार करतो. याबद्दल विचारावे की नाही अशी त्याची दोलायमान अवस्था होती. कारण पूर्वी कधी कोणीही गरुड, लक्ष्मी, गोप गोपी यांनीही या रूपाबद्दल विचारणा केली नाही. मग आपणच कसं विचारावं याबद्दल त्याला भीड पडलेली आहे. पण भीड धरली तर ते आपल्याला कधीच पाहायलाही मिळणार नाही हेही त्याच्या लक्षात आलेलं आहे. येऊन जाऊन फार तर भगवंत काय म्हणतील की हे रूप पाहण्याची तुझी योग्यता नाही, पण म्हणून विचारून तर पाहायला काय हरकत आहे असा विचार करून त्याने भीत भीतच भगवंतांना विश्वरूप दाखवण्याची विनंती केलेली आहे. ज्ञानदेवांचा अर्जुन सुद्धा भगवंतांना विश्वरूप दाखवण्याची विनंती करतो, पण त्याची प्रश्न विचारण्याची रीत ज्ञानदेवांना महत्वाची वाटते. श्रीकृष्णाविषयीचा ज्ञानदेवांचा भाव. श्रीकृष्ण म्हणजे वैकुंठ नायक. आपल्या भक्ताने विनवणी करण्याचाच अवकाश की लगेच आपले वासरूप पाहून गाय जशी खडबडून जागी होते व आपल्या वासराला दूध पाजते, तसे श्रीकृष्ण माता अर्जुनाने विनवणी करताच एकदम जागी झाली व त्यांनी त्याला विश्वरूप दाखवलं. अर्जुनानं विनवणी करावी आणि मग त्याची इच्छा पूर्ण करावी एवढाही विलंब देवांना सहन होत नव्हता. श्रीकृष्ण म्हणजे स्नेहाचे अवतरण, म्हणजे स्नेहरूपानेच अवतरलेले आहेत.
अशा प्रकारची प्रस्तावना करून त्यांनी आपलाही श्रीकृष्णांच्या बद्दलचा भाव व्यक्त केलेला आहे व पुढे मूळ विषयाला हात घातलेला आहे. आता ज्ञानेश्वरीचे गीतेच्या विषयानुरोधाने आलेले समालोचन आपण उद्यापासून पाहू.